फ्रेंड्स वेलकम बॅक टू अवर यूट्यूब चॅनल आज आपण हिरव्या वाटाण्याची साधी सोपी रस्ता भाजी पाहणार आहोत चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया इथे मी एक तांब्या भरून पाणी गरम करायला ठेवलंय आणि हे जे वाटाणे हे एक किलो प्रमाण असेल ते इथे उकडून घ्यायचे आणि वाटाणे शिजायला घातल्यानंतर ना त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि ते सॉरी मीठ घालायचं आणि एक उकळी येऊन द्यायची फार जास्त नाही फक्त एक उकळी काढून घ्यायची डन म्हणतो ती प्रोसेस करून खूपदा आपण फ्रोझन वाटाणे वापरतो मार्केट मध्ये मिळतात ते फ्रोझन वाटाणे पण अशाच पद्धतीने अर्धवट उकडलेले असतात आणि त्यानंतर ते मध्ये स्टोअर केलेले असतात पण आपण ही जी ओल्या वाटाण्याची भाजी बघतोय यासाठी बटणे डायरेक्ट जर आपण तेलात परतवायला घातले तर ते परतत नाही आणि कच्चे राहतात त्यामुळे असे पाण्यातून उकळ उकळत्या पाण्यातनं काढायचे किंवा एक दोन मिनिटं उकळ उकळून घ्यायचे त्यांना मी इथे एकदा आपण ठेवून घेते जेणेकरून आपले जे पाणी आहे ते पटकन उकळेल आणि वटण आपण शिजेल कारण जी एक्स्ट्राची वाफ होती ती बाहेर निघून जाणार नाही ती आतल्या आत कोंडून राहील आणि जे आपलं पाच मिनिटाचं काम आहे ते दोन मिनटातच होईल एक दोन ते मिनिट दोन ते तीन मिनिट चेक करायचंय पाहू शकतो आपल्या पाण्याला उकळी आली आहे आणि जो आहे त्याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे म्हणजे जो गर्द हिरवा दिसत होता तो आता फेट व्हायला लागलेला आहे आणि उकडून घेतल्याचा एक फायदा असा पण होतो जे खराब वाटाणे असतात ते असे पांढरे पांढरे होतात ते आपण लगेच बाहेर काढून घ्यायचे कारण हे वाटाणे जर तसेच राहिले तर कालवण आपल्याला थोडस टेस्टला खराब लागतं अशा पद्धतीने जे खराब बॉटल आहेत ते पहिले बाजूला करायचे नंतर आपण हे जे पाणी आहे हे असंच असं कट दुसऱ्या एखाद्या भांड्यात ओतून घेणार आहोत म्हणजे आपले वाटाणे जे की शिजण्याची थोडीफार प्रोसेस राहिली असेल ती गरम पाण्यात होऊन जाणार आहे आणि हे झाकून ठेवायचे आता मी कढईत एक दोन ते तीन पाड्या तेल घालून घेते आणि तेल चांगलं तापून द्यायचं तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये एक छोटी चमचा भरून मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये एक छोटा चमचा भरून जिरं घालून घ्यायचं फोडणी चांगली तडतडली की याच्यामध्ये कढीपत्ता घाल आणि थोडीशी कोथिंबी घालून घ्यायची यामध्ये एक ते दीड चमचा भरून खोबऱ्याचं वाटण घालायचं आणि खोबऱ्याचं वाटण परतून घ्यायचं आणि त्यानंतर ना पावडरचे मसाले घालायचे आपण इथं कच्च खोबरं म्हणजे ओलं खोबरं वापरू शकतो किंवा मग सुकं खोबरं पण वापरू शकतो परंतु ओलो खोबरं वापरलं की जे कालवणाची चवतीची जास्त चांगली लागते सुक्या खोबऱ्यापेक्षा त्यामुळे ओलो खोबरं असेच खूपच चांगलं कारण आपण इथं ओले ना वाटाणे वापरतोय त्यामुळे ओल्या खोबऱ्यामुळे ओल्या वाटाणे किच्या वेळेस कि अजून येणार होणार आहे पाहू शकता खोबरं आता असं परत लिहामध्ये पावडरचे मसाले घालायला सुरुवात करायची आहे सगळ्यात पहिलं तर हर, हळद अर्धा चमचा एक पाऊन चमचा धना जिरा पावडर एक चमचा भरून मिरची मसाला आणि एक अर्धा चमचा गरम मसाला एवढेच पावडरचे मसाले लागणारे चार हळद धणा मिरची मसाला आणि गरम मसाला आणि हे पूर्ण असं परतून घ्यायचे पाहू शकता आपल्याला आता कालवण करायचंय किंवा रस्त्या भाजी करायची वाटाण्याची आणि कुठल्याही रस्सा भाजीला टेस्ट तरी चांगली सुटते त्या भाजीला त्यामुळे आपण एक अर्धा चमचा भरून इथे कश्मीरी लाल तिखट घालून घेणार हे ऑप्शनल आहे तुम्हाला घालायचं तर घाला किंवा घातलं नाही तरी चालेल आणि आता आपण हे हो जे झाकून ठेवलेले वाटाणे होते ते डायरेक्टली असेच काकायचे नाहीये एक चाळून घ्यायचे चाळणीत घालायचे आणि पाणी काढून घ्यायचे आणि वाटाणे त्यात टाकून घ्यायचे फोडणीमध्ये चाळणी तरी काळ हे वाटाणे असे घालून घ्यायचे आणि परतून घ्यायचे ह्या फोडणी बरोबर आपली वाटाणी वाटाट्यांसोबत तुम्हाला हवं असेल तर एखादा टोमॅटो चिरून टाकला तरी चालेल किंवा एखादा उकडलेला बटाटा चिरून टाकला तरी चालेल हे सप्लिमेंटरी गोष्टी आहेत तुम्हाला हव्या असतील किंवा आणखी आवडत असेल किंवा भाजी कमी वाटत असेल वाढवायची असेल तर बटाटा टोमॅटो टाकू शकता पण मी आत्ता इथे काहीच वापरणार नाही ना ना फक्त वाटाणाचं ना प्लेन कालवण करून घेणार आहे परंतु टोमॅटो जरी कापून टाकला तरी टेस्ट खूप छान येते थोडीशी आंबटचं आणि बटाटा टाकला तरी पण भारी वाटतं पाहू शकता जो कोण मिरची मसाला होता तो आपल्या वाटाणांना पूर्ण कोट झालेला आहे आता या स्टेजला आपण जे शेंगदाण्याचं वाटण आहे ते घालून घेणार आहोत आणि पाणी पण घालून घेणार आहोत पण आधी पाणी घालायचं आणि मग शेंगदाण्याचं वाटण घालायचं म्हणजे आपल्याला आपली कालवणाची जी कन्सिस्टन्सी ती मेंटेन करता येईल एक तांब्या भरून पाणी घालून घ्यायचे आधी आणि हलवून पाहिजे या इथे मी दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं वाटण काढून घेते आणि डायरेक्टली असं वाटण टाकायचं नाही थोडस पाणी घालायचं आणि त्याची स्लरी करून घ्यायची आणि मती टाकायची हे वाटण म्हणजे काहीच नाही आपली साधी शेंगदाणे असतात ते भाजून घ्यायचे त्याचा कूट करायचंय आणि त्याच्यामध्ये कोथंबीर घालून आणि पाणी घालून वाटून घ्यायचे आता हे जे वाटण आहे शेंगदाण्याचं ते घालून घ्यायचंय आणि मग आपली एक पळी घ्यायची आणि पळीने कालवणाची कन्सिस्टन्सी चेक करायची पाहू शकता शेंगदाण्याचं वाटण घालण्याआधी कालवणाचा कलर तो वेगळा दिसत होता आणि वाटण घातल्यानंतर दिसतोय आता गॅस आहे तो थोडासा वाढवायचा आहे आणि फुल गॅस वरती कालवणाला एक दणदणीत तुकडी काढून घ्यायची या इथे मी एक चमचा भरून खडे मीठ घालून घेते आपण वटाणे शिजवताना आपण मीठ घातलं होतं त्यामुळे मीठ हा अंदाजानेच घालायचंय पण थोडं मीठ आहे ऑलरेडी त्यामुळे मसाल्यापुरतच मीठ घालायचंय पाहू शकता एक दोन ते पाच मिनिटात आपलं कालवनाला उकडी फुटली आहे चांगली आणि जे शेंगदाड्याचं वाटण घातलं होतं त्यामुळे असे फॅट्स जसं आपल्या दुधाला सायती तसे हे फॅट्स वर जमा झाले हे सारखे असे आतमध्ये मिक्स करत राहायचे जर आपण शेंगदाण्याचं वाटण आधीच घातलं असतं तर अशी तरी आली नसती त्यामुळे शेंगदाण्याचं वाटण घालताना शेवटला घालायचं आणि आता एकदा पळीने चेक करायचं आपल्याला कितपत कालवण घट्ट हवं आहे त्यानुसार मग हवा असेल तर शेंगदाण्याचं वाटण वाढवायचं नसेल तर मग पाणी वाढवायचंय जर तुम्हाला पातळ हवा असेल तर पाहू शकता आपल्या कालवणाला छान उकळी आली आहे आता चेक करायचंय पळीने कितपत घट्ट आहे कितपत पातळ आहे पाहू शकता अशा पद्धतीने आपली हिरवी वाटाण्याची भाजी आहे तिथं तयार झाली आहे परंतु ही शिजण्यासाठी अजून एक दोन मिनटं ठेवायची आहे परंतु आता उकळी येताना गॅस फुल होता आता बारीक गॅस करायचा आहे आणि एक दोन मिनटं अशी शिजू द्यायची आहे म्हणजे आपली जी रस्सा भाजी आहे ती चांगल्या पद्धतीने एकजीव होऊन जाईल वाटाणे आणि मसाले अशा पद्धतीने तयार आहे साध्या सोप्या पद्धतीने आपली हिरवी वाटाण्याची रस्सा भाजी तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद